काकड आरती ब्रह्मचैतन्यनाथा स्वामी चैतन्यनाथा. प्रेमानंदे सद्गुरुचरणी, प्रेमानंदे सद्गुरुचरणी ठेविला माथा.
श्रीराम. साधक हो, सध्या आपण सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचे शिष्योत्तम परमपूज्य श्री केशवराव बेलसरे तथा बाबा बेलसरे यांच्या दृढ निश्चयात्मक साधन व संपूर्ण समर्पण या पैलूंनी ओतप्रोत आनंदसाधना या आत्मचरित्रात्मक साधन वृत्तांताचे वाचन करणार आहोत. तसेच रविवारी श्री महाराजांच्या काही भक्तांचे अनुभव ऐकणार आहोत. परमपूज्य बाबा सांगतात, नाम अनंत आहे, स्वयंभू आहे, स्वयंप्रकाश आहे. नामाची प्रचिती येण्यासाठी ज्ञान मिळविण्यापेक्षा अज्ञान नाहीसे करावे लागते. अकर्तेपण संपादण्यापेक्षा कर्तेपण सोडावे लागते. निवृत्तीच्या नादी लागण्यापेक्षा प्रवृत्ती आवरावी लागते. वैराग्य धारण करण्यापेक्षा विषयाची वृत्ती जाळावी लागते आणि देवबुद्धीला आवाहन करण्यापेक्षा देहबुद्धीला फाशी द्यावी लागते. नामाचे अनुसंधान सांभाळले की हे सगळे आपोआप साध्य होते. म्हणून आता माझे एकच ध्येय आहे, घरात व घराबाहेर, एकांतात व लोकांतात, संयोगात व वियोगात, श्रीमंतीत व गरिबीत, मानात व अपमानात, आरोग्यात व आजारात, कामात व खेळण्यात, नफ्यात व नुकसानीत, शुभात व अशुभात, रणांगणात व क्रीडांगणात, प्रपंचात व परमार्थात माझे मन नामात रंगलेले राहावे. श्री सद्गुरू कृपा करतीलच. नामाची प्रचिती येऊन जो अंतर्यामी रंगला त्याला इतर काही न कळता सर्व कळते. नामाच्या प्रचितीची किंमत न कळल्याने जो बहिरंगी रंगला त्याला इतर सर्व कळून काहीच कळत नाही. श्री सद्गुरूंच्या आज्ञेनुसार सध्या अमानित्व आणि क्षमा यांचा अभ्यास चालू आहे. मनाने अत्यंत लीन होऊन नामापायी स्वतःच स्वतःला पुसून टाकणे हे अमानित्व, तर नामासाठी अपमान, निंदा व दुःख शांतपणे बिनतक्रार गिळणे ही क्षमा होय. लीनतेचे प्रदर्शन अमानित्वाला मारते, तर शांतपणाचा खोटा आव क्षमेला मारतो. एकीकडे नामाची धारा चाललेली व दुसरीकडे श्री सद्गुरूंची जाणीव टिकली तरच खरी लीनता आणि स्वाभाविक शांतपणा साधतो, असा आजतरी माझा अनुभव आहे. पण दोन्हींमध्ये मोठे समाधान आहे यात शंका नाही. पुढे होणारे ते श्री सद्गुरू जाणतात.
आनंदसाधना लिहून 9 वर्षे पूर्ण झाली. 5 वर्षापूर्वी मी माझा व्यवसाय सोडला. गेल्या 9 वर्षांमध्ये विशेषतः निवृत्तीनंतर नामाच्या अभ्यासात मी अधिक वेळ, लक्ष व चित्त गुंतवले. त्याचा परिणाम होऊन अनुभवाची खोली किंचित वाढली. त्याचे वर्णन नमुने घेऊन करतो. 1. श्री समर्थ सेवा मंडळाच्या विनंतीवरून दासबोधाचा अर्थ लिहिण्याचे काम मी अंगावर घेतले. त्यासाठी मूळ दासबोध पुन्हा एकदा सबंध वाचला. असा समज आहे की श्री समर्थांनी दासबोध तोंडाने सांगितला आणि कल्याणस्वामींनी तो लिहून घेतला. आपला ग्रंथ सांगताना श्री समर्थांची बुद्धी ज्या अर्थावर आरूढ होती तो अर्थ आपल्या ध्यानात यावा अशी तीव्र जिज्ञासा मला झाली. त्यासाठी रोज नित्यनेमाचा जप करतेवेळी व जमेल तेव्हा इतर वेळी डोळे झाकून मनाने 300 वर्षे मागे जाण्याचा मी अभ्यास आरंभला. पण ते काही सहजासहजी जमेना. श्री समर्थांची पुन्हा पुन्हा प्रार्थना केली. लिहिण्यास आरंभच होईना. एक दिवशी पहाटे नाम घेऊ लागल्यावर श्री समर्थ कल्याणांना दासबोध सांगत आहेत व मी तेथे बसून तो ऐकत आहे असे स्पष्ट दिसले. डोंगराच्या घळीतील गार वारादेखील मला झोंबला. झाले. त्या दिवसापासून लिहिण्यास गती मिळाली. ओव्यांचा अर्थ आपोआप बाहेर येऊ लागला. मध्ये मध्ये एखाद्या ओवीचा अर्थ अडायचा. इतरांची भाषांतरे पाहून समाधान व्हायचे नाही. त्यावेळी मी उपवास करी, नामस्मरण करी व मनाने श्री समर्थांच्या सानिध्यात जाण्याचा प्रयत्न करी. बहुतेक प्रसंगी त्याच दिवशी दिवसा रात्री केव्हाही अडलेल्या ओवीचा अर्थ ध्यानात येत असे. असो. साधकहो, परमपूज्य बाबांनी श्री समर्थांच्या समग्र वाङ्मयाचा व उपलब्ध चरित्रांचा नीट अभ्यास करून श्री समर्थ चरित्र लिहिले. त्यावेळी त्यांना आलेले अनुभव आपण पुढील भागात ऐकणार आहोत. श्रीराम समर्थ. आपल्यातील कोणा श्रींच्या भक्तांना श्रींचे काही अनुभव आले असतील तर कृपया आपण मला ते 9422843253 अथवा सुनील दादांच्या 9892608401 या व्हॉट्सअप नंबरवर कळवावेत अशी नम्र विनंती. श्रीराम समर्थ.